एस टी महामंडळाच्या कर्मचाऱ्यांसाठी सर्वात मोठी बातमी. एस टीतील कामगार संघटना कालपासून आझाद मैदानावर बेमुदत उपोषणासाठी बसलेली आहे. एस टी कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग मिळावा व तसेच इतर आर्थिक मागण्या घेऊन एस टी कामगार संघटना संपूर्ण महाराष्ट्रात बेमुदत उपोषण करत आहे. मंडळी, तुम्हाला माहीत असेलच, या अगोदरही काही दिवसापूर्वी छत्तीस दिवस सेवा शक्ती संघर्ष या संघटनेने आमरण उपोषण केले होते. त्यांची सुद्धा सातवा वेतन आयोग एस टी कर्मचाऱ्यांना लवकरात लवकर द्यावा हीच मागणी होती. सेवा शक्ती संघर्ष या संघटनेने उपोषण करतेवेळी एस टी महामंडळाच्या कामगार संघटनेने त्यावेळी पाठिंबा दिला नव्हता, पण सेवा शक्ती संघर्षचे सरचिटणीस सतीश दादा मेटकरी हे आझाद मैदान येथे कामगार संघटनेच्या बेमुदत उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी गेलेले आहेत. फक्त त्यांचा एकच उद्देश आहे की एस टी कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग लागू व्हावा म्हणून ते धडपड करत आहेत. आपण पाहू शकता सतीश मेटकरी एस टी कर्मचाऱ्यांच्या मागण्याविषयी काय म्हणाले, पहा व्हिडिओ.
आज एस टी कामगार संघटना यांनी आपल्या सातव्या वेतन आयोगासह इतर मागण्यासाठी आजपासून बेमुदत उपोषण आंदोलन चालू केलेलं आहे. हा लढा एस टी कर्मचाऱ्यांचा आहे. मी स्वतः पं पस्तीस दिवस सांगली जिल्हाधिकाऱ्यासमोर आमरण उपोषण केलेलं आहे. सरकारने आपल्याला त्यावेळेस आश्वासन दिलं की येणारी आचारसंहिता लागण्यापूर्वी त्यापूर्वी निर्णय घेतो किंवा जर आचारसंहिता लांबणीवर गेली तर पंधरा दिवसात निर्णय घेतो असं त्यांनी आपल्याला आश्वासन दिलं, तसं आपल्याला लेखी दिलेलं आहे त्यांनी. कुठंतरी ही भूमिका त्यांनी विसरून जाऊ नये, कारण की सरकारला सवय आहे, आज बोललेलं उद्या लक्षात ठेवत नाही. माझा उद्देश होता की जोपर्यंत आचारसंहिता लागत नाही, त्याचा निर्णय होत नाही, तोपर्यंत उपोषण करायचंच. पण माझं मन खंबीर होतं, पण शरीर मला साथ देत नव्हती. माझं जवळजवळ अठरा किलो वजन कमी झालं होतं आणि शुगर लेवल पन्नासच्या खाली गेली होती. त्यामुळं मला मेडिकल रिझन मेडिकल ऑफिसरनी सजेस्ट केलं की तुम्ही आता इथून पुढं बसू शकत नाही, जर बसले तर तुमच्या जीविताला धोका होईल. त्यानंतर अनेक मान्यवर आले तिथे, त्यांनी मला सजेशन केलं, त्यामुळे मी ते आंदोलन तिथं स्थगित केलं. तर त्यावेळेस त्यांनी आपल्याला सांगितलं की पंधरा दिवसात निर्णय घेतो. तर आपलंही आंदोलन कमीत कमी पंधरा दिवस तर चालू द्या, जोपर्यंत निर्णय होत नाही तोपर्यंत हे आंदोलन कंटिन्यू चालू पाहिजे. आणि सेवा शक्ती संघर्ष एस टी कर्मचारी संघ महाराष्ट्राच्या वतीनं आज आम्ही ह्या एस टी कर्मचाऱ्याच्या लढ्याला पाठिंबा देत आहोत. धन्यवाद.
मंडळी, एस टी महामंडळाच्या मोठमोठ्या बातम्या बघण्यासाठी एस टी महामंडळाच्या एकमेव चॅनलला सबस्क्राईब करा व तसेच ही बातमी एस टी कर्मचाऱ्यांच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जास्तीत जास्त शेअर करा. खूप खूप धन्यवाद.